मीरा रोड येथे एका प्रियकराने प्रियसीची चाकूने गळा चिरून हत्या केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. या संदर्भात मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अवघ्या 4 तासात अटक केली आहे. 24 वर्षीय करीना अली असे मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. ती प्रियकर 24 वर्षीय शमशुद्दीन मोहम्मद कुर्शीद आसिफ यासोबत मीरा रोड येथील म्हाडाच्या गृहसंकुलात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. मागील काही दिवसांपासून या दोघांमध्ये वाद सुरू होते. करीनाचे आपल्या व्यतिरिक्त अन्य काही मुलांशी संबंध असल्याचा संशय शमशुद्दीन मोहम्मद आसिफला होता. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री करीना कुणाशी तरी फोनवर बोलत असल्याचे पाहताच शमशुद्दीन राग अनावर झाला आणि त्याने झालेल्या भांडणात करीनाची चाकूने गळा चिरून हत्या केली. त्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. मात्र घराचा दरवाजा उघडा असल्यामुळे त्याच्या परिचित लोकांनाही माहिती मिळाली व त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. त्यानंतर मीरा रोड पोलिसांनी अवघ्या 4 तासात आरोपीला ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी दिली आहे. शमशुद्दीन हा उच्च शिक्षक तरुण असून मुंबईच्या एका हॉटेलमध्ये शेफ म्हणून कामाला आहे. तर मागील 4 दिवसात गळा चिरून हत्या झाल्याची दुसरी घटना मीरा भाईंदरमध्ये घडली आहे. सातत्याने अशा घटना समोर येत असल्याने नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे.